हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. आज ऑफिसवरून आल्यानंतर सर्वात पहिले चहा बनवला आणि आज खूप दिवसानंतर सेम रुटीन लागलं होतं, कारण आज दोघांनाही सेम शिफ्ट होती. माझी तर जनरल शिफ्टच असते, परंतु सानवीच्या पप्पांची शिफ्ट चेंज झालेली या आठवड्यामध्ये आणि आज त्यांनी जनरल शिफ्ट करून घेतलेली. पाऊस पडून गेला होता आणि भरपूर असा थंड वारा सुटला होता, त्यामुळे येतानाच आम्ही गरमागरम वडापाव आणि मूंग भजी आणले होते. मग चहासोबत भजी आणि वडापाव खाऊन स्वयंपाकाची तयारी चालू केली. आज येताना मी आळूची पाने, मेथी आणि दोडका तसेच काही टोमॅटो आणि लसूण आणला होता. तर आज मी काय मेथी आणि दोडका करणार नव्हते, फक्त आळूच्या वड्या करणार होते आणि मेथी मी उद्या डब्यासाठी आणली होती. त्यानंतर मग मी घेतल्या आळू वड्या करायला. तर इथे मला आळूची पाने खूपच छान भेटली होती. एका ओळखीतल्याच त्यांच्या घरची आळूची पानं होती, त्यामुळे ती भरपूर अशी आली. आणि बाजारातून आपण घेतली तर 10 रुपयाला फक्त 5च पानं भेटतात. यांनी 10 रुपयाला भरपूर मोठी गड्डी दिली होती. आणि आळूच्या वड्या केल्या की सगळे फक्त आळूच्या वड्याच खातात, त्यामुळे मी थोड्या जास्त आणल्या होत्या. त्यानंतर वड्यांना बेसन वगैरे लावलं मसाला देऊन आणि इथे मी वड्या शिजायला ठेवल्यात. एकीकडे भाताचा कुकर लावला होता. वड्या शिजायला ठेवल्या आणि सानवी आणि मी आम्ही खाली फिरायला गेलो. सानवीच्या पप्पांना गॅसकडे लक्ष द्यायला सांगितलं. थोडं फिरून आल्यानंतर दोघींनाही फ्रेश वाटतं. सानवी इथे खाली कार घेऊन गेली होती आणि पाऊसही पडून गेला होता, छान सुकलं होतं, त्यामुळे आम्ही पार्किंगमध्ये खेळलो. आल्यानंतर वड्या थंड झाल्या होत्या, मस्तपैकी कट केल्या आणि तळून घेतल्या. इथे बघू शकता तुम्ही वड्यांना किती लेअर सुटलेत. भरपूर पानं असली की अशा खूप लेअरच्या वड्या तयार होतात. छान अशा कुरकुरीत वड्या झाल्या आणि आम्ही जेवण केलं. असा होता माझा आजचा दिवस. Thank.